Kolhapur जिल्ह्यातील विविध खत कंपन्यांचा मनमानी कारभार प्रशासनानं आठ दिवसात रोखावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटील यांनी आज पत्रकारांशी बोलताना केली. या मागणीसाठी वेळप्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषण करण्याचा इशाराही पाटील यांनी दिलाय.
रोहिणी नक्षत्राच्या पार्श्वभूमीवर Kolhapur जिल्ह्यात शेती हंगामाला प्रारंभ झालाय. शेतकऱ्यांनी पेरणीची पूर्वतयारी सुद्धा सुरू केली आहे. मात्र दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बोगस बी बियाणं, खतांचा काळा बाजार, दरवाढ, भेसळ अशा समस्यांना शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागतंय असं रणजित पाटील यांनी स्पष्ट केलं. काही खत कंपन्या कृषी विभागाला हाताशी धरून शेतकऱ्यांची लुबाडणूक आणि फसवणूक करतायत. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं येत्या आठ दिवसात असे गैरप्रकार रोखण्यासाठी भरारी पथकांची नियुक्ती करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषण सुरू केलं जाईल असा इशारा रणजित पाटील यांनी दिलाय. पत्रकार परिषदेला के के राजगिरे, विजय जाधव, पी आर जरग उपस्थित होते.